नमस्कार, जय श्रीराम. आपण कार्तिक काकडा करणार आहोत. हा काकडा कोजागिरी पौर्णिमेपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत करतात. काकड्याचे विशेष महत्त्वाचे म्हणजे परमेश्वराने आपल्याला मानवदेह दिला आहे. त्या जन्मातच आपण जन्ममरण चक्रातून सुटका करायची असते. भगवंताला उठवणेपासून शेवटी आपल्याला काय मागणे मागायचे हे सर्व गाण्यातून सांगितले आहे. तेच काकड्याच्या गाण्यामध्ये आहे. लोणी साखरेची वाटी कशी तयार करायची, नैवेद्य दाखवणे, प्रत्येक गाण्यामध्ये भक्ती केव्हा सुरुवात होते, गुरु कधी भेटतात, देवाला आंघोळ आंघोळीसाठी पाणी घंगाळे कोणते घ्यायचे, गंध कोणते लावायचे, देवाची संध्या कशी करायची, यशोदा मातेने भगवंताची पूजा कशी केली, देवाला हार कोणता घालायचा, त्यात फुले कोणती असावीत, देवाला अत्तर गुलाब पाणी कोणते व्हायचे, देवाला जेवण कोणते द्यायचे, जेवणात पदार्थ कोणते आहेत, देवाने यशोदे मातेला हट्टाने कोणते जेवण मागितले, कोणते पाणी प्यायला द्यायचे, भगवंताला विडा कोणता करून अर्पण करायचा, भगवंताची घोंगडी कोणती पांघरायची, हातात काठी कशासाठी द्यायची, मुरलीच्या नादाने गोपींची अवस्था कशी होते, भगवंताच्या पादुकाचे दर्शन कशी घडते कसे घडते, हृदयातील भगवंत व बाहेरील चराचरातील भगवंताची भेट आरशाद्वारे कसे होते, देवाला चवरी वारा घालायचा, मोरचेल पंखा वारा कसा घालायचा, अशी सर्व भक्ती देवाला आवडते. मग हरी आपल्या पुढे नाचत येतात. हरी आपल्या हृदयात विराजमान झाले की दृष्ट कशी काढायची, कोणत्या वस्तूंनी काढायची, भगवंतापुढे वाजंत्री कोणती वाजतात याचे वर्णनही गीतातून आहे. राधेने भगवंताला पायघड्या घालायला सांगितले. भगवंत गोपींना अहंकार आला म्हणून भगवंतां भगवंत अदृश्य झाले. गुरूंची पालखी, जोगवा, गोंधळ ही सर्व गीते आपल्यात असणार असणारे चांगले गुण, वाईट गुण हे या काकड्याच्या गीतेतून सांगितले आहे. तरी हा काकडा अवश्य ऐका ऐकावा व तुम्हीही असा काकडा रोज करा किंवा कमीत कमी कार्तिक महिना, मार्गशीर्ष महिना तरी करावा. संपूर्ण चातुर्मासातही करावा. परंतु काकडा अर्थपूर्ण आहे हे लक्षपूर्वक वाचावा, ऐकावा व त्याचा अर्थ जाणून घ्यावा. जय श्रीराम. गोपाल कृष्ण भगवान की जय.